संतोष ट्रॉफी फुटबॉल स्पर्धेसाठी निवड मिरजेचा फुटबॉल खेळाडू जुबेर देसाईची निवड. miraj वृत्त येथील फुटबॉल खेळाडू जुबेर महेबूब देसाई यांची सत्याहत्तराव्या संतोष ट्रॉफी स्पर्धेसाठी इंडियन रेल्वे या संघाकडून निवड झाली आहे. जुबेर महेबूब देसाई यांनी याआधी महाराष्ट्राकडून दोन हजार तेरा मध्ये संतोष ट्रॉफी खेळून संघाने तिसरा क्रमांक पटकावला होता आणि त्यांनी ज्युनियर इंडिया इंटरनॅशनल सुद्धा चीन येथे खेळला आहे. जुबेर देसाई सध्या हेड टी सी म्हणून रेल्वेमध्ये कार्यरत आहेत. जुबेर महेबूब देसाई हे sangli येथील एकमेव फुटबॉल खेळाडू आहे. त्यांनी दोन वेळा संतोष ट्रॉफी सारख्या मोठ्या स्पर्धेत भाग घेऊन सांगलीचे नाव राष्ट्रीय स्तरावर नेले आहे. त्याचे कौतुक सर्व घटकातून होत आहे. मिरजेचा फुटबॉल आंतरराष्ट्रीय स्तरावर घेऊन जाण्यासाठी जुबेर देसाई याचा मोलाचा वाटा आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.